हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे, तुम्हाला तुमचा फॅट लॉस करायचा आहे, यासाठीच तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात हे मला माहिती आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, जर तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे ना, तर फ्रेंड्स तुम्हाला तुमच्या शरीराची दररोज थोडी तरी हालचाल करणे गरजेचं आहे. त्यासाठी आज आपण ना काही एकदम साधे आणि सोपे व्यायाम प्रकार पाहणार आहोत, जे तुम्ही घरच्या घरी आरामशीर करू शकता. आणि एक्सरसाइज झाल्यानंतर ना फ्रेंड्स थोडा वेळ प्राणायाम किंवा मेडिटेशन करा. 5 मिनिटं करा किंवा 2-3 मिनिटं केलात तरीही चालेल. जेवढा वेळ आहे ना तुमच्याकडे तेवढा वेळ करा. स्वतःसाठी फक्त दिवसातून थोडा वेळ काढून ऍटलीस्ट 15 किंवा 20 मिनिटं तरी काढून तुम्ही दररोज एक्सरसाइज करा. तरच फ्रेंड्स तुम्ही तुमच्या जो काही शरीरावरील फॅट आहे ना तो तुम्ही कमी करू शकता. आणि त्याबरोबर तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. मला एक फ्रेंड्स, जर तुम्ही पण माझ्यासोबत जर एक्सरसाइज करताय तर काय करा, व्हिडिओ समोर ठेवा आणि एक्सरसाइजला सुरुवात करा. त्या अगोदर तुम्हाला इथे वॉर्मअपचे एक्सरसाइज करून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला दररोज प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, वॉर्मअप करून घ्या 5 मिनिटं, नेक अप अँड डाऊन करा, नेक रोटेशन करा, शोल्डर रोटेशन, त्यानंतर हँड रोटेशन, त्यानंतर हिप रोटेशन करा, त्यानंतर तुम्हाला नी रोटेशन करायचं आहे. या सगळ्या ज्या सुरुवातीच्या एक्सरसाइज आहेत ना त्या तुम्ही करून घ्या आणि त्यानंतरच एक्सरसाइजला सुरुवात करा. तर फ्रेंड्स, आणि तुम्हाला जे काही तुमचे वॉर्मअपचे एक्सरसाइज असतात ना त्याचा फक्त एक एक सेट मारायचा आहे. 20-20 वेळा काउंट करा आणि एक एक सेट मारा. 5 मिनिटात तुमचे सगळे वॉर्मअप एक्सरसाइज होऊन जातात आणि त्यानंतर एक्सरसाइजला कंटिन्यू करा. तर आज इथे आपण स्टँडिंगमध्ये आणि खाली बसून काही खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज पाहणार आहोत, ज्या तुम्ही आरामशीर करू शकता. कितीही वजन असलं तुमचं तरीही चालेल, हळूहळू करा. प्रॅक्टिस नंतर जसं तुम्ही दररोज प्रॅक्टिस कराल ना फ्रेंड्स, तशी हळूहळू तुमची बॉडी तुम्हाला हलकी हलकी वाटेल. आणि सगळ्या ज्या एक्सरसाइज आहेत ना ज्या तुम्हाला सुरुवातीला कठीण वाटतात त्या एक्सरसाइज तुम्ही नंतर आरामशीर इझिली करू शकता. त्यामुळे फ्रेंड्स फक्त दररोज स्वतःसाठी थोडा वेळ काढून करा आणि बघा 8 दिवसातच तुम्हाला तुमचं शरीर पूर्ण हलकं हलकं वाटायला लागेल. तर फ्रेंड्स चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. इथे मी सुरुवातीला वॉर्मअप करून घेतलेला आहे. तुम्हाला काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये तुम्हाला गॅप ठेवायचंय, 3 फुटा एवढा गॅप ठेवा आणि तुमचा डावा हात तुम्हाला कमरेवरती ठेवायचाय. इथे तुम्हाला तुमचा उजवा हात सरळ स्ट्रेट उचलायचा आहे. इथे आपण श्वास घेतला, श्वास सोडत खाली आणि इथे होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलॅक्स. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या पूर्ण इकडचा भाग आहे ना तो पूर्ण खेचला जातो, ताण येतो. त्यामुळे तुमच्या पूर्ण इथून पोटापासून कमरेपासून पाठीमागे इथे बॅक साईडला पण फॅट असेल तो सुद्धा कमी होणार आहे. आणि इथे डाव्या साईडला आपल्याला हात उचलायचा आहे वरती आणि इथे होल्ड राहायचंय. मी ते तुम्हाला फक्त काउंटिंग थोडं फास्ट दाखवते, तुम्हाला स्लो केलं तरीही चालेल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. त्यानंतर आपण हीच एक्सरसाइज कंटिन्यू करणार आहोत. 1 अल्टरनेट करायचंय. 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. असा तुम्हाला पूर्ण एक सेट मारायचा आहे. असे तुम्हाला आता तुम्ही 20चा एक सेट मारला, थोडा वेळ 10 सेकंड रिलॅक्स करा बॉडीला, दुसरा सेट मारा, त्यानंतर पुन्हा रिलॅक्स करून तिसरा सेट मारा. जर सेट मारायला वेळ नाही आहे तर प्रत्येक तुम्हाला एक्सरसाइजचा 30 वेळा असा एक सेट मारा. प्रत्येक एक्सरसाइज 30-30 वेळा काउंट करा. जर माझ्यासोबत करताय तर 20-20 वेळा करा, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. हळूहळू तुम्हाला काउंटिंग वाढवायचं आहे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्याला ना आपल्या शोल्डर एवढा गॅप ठेवायचा आहे. अजून थोडेसे फक्त पाय ओपन करायचे आहेत. इथे दोन्ही हातांचे असे आपल्याला बोटं क्लोज करायचे आहेत. इथे हात असे सरळच ठेवायचे आहेत आणि इथे आपल्याला आपला डावा पाय वरती उचलायचा आहे आणि आपला एल्बो आपल्या गुडघ्याला टच करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. जर तुमचा सुरुवातीला पाय वरती येत नसेल तर एवढाच येतोय चालेल, तर तुम्हाला हाताची आणि पायाची मुवमेंट करायची आहे. असं तुम्ही कंटिन्यू करू शकता. हळूहळू प्रॅक्टिस नंतर तुम्हाला जमणार आहे. 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. असं तुम्हाला इथे आपण 20चा एक सेट मारला, त्यानंतर अजून 2 सेट मारा. हळूहळू केलं तरीही चालेल. या एक्सरसाइजमुळे ना फ्रेंड्स तुम्हाला तुमच्या पोटावरचा, मांड्यावरचा आणि तुमच्या हातांवरचा, इथे आपल्या शोल्डरवरती पण फॅट असतो फ्रेंड्स, इथे आपला फॅट जमा झालेला असतो, तो सुद्धा कमी व्हायला मदत होणार आहे. नक्की करा, खूप सिंपल आहे. सुरुवातीला तुम्हाला फास्ट जमत नसेल तर बस 1 2 3 असं केलं तरीही चालेल. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. तर आपल्याला काय करायचंय, आपल्या दोन्ही पायांमध्ये ना आपल्याला थोडं गॅप ठेवायचा आहे. आपल्याला 2 फुटा एवढा तरी गॅप ठेवायचा आहे आणि इथे आपला डावा हात आपल्याला कमरेवरती ठेवायचा आहे आणि आपला उजवा पाय आणि उजवा हात आपला एकत्र वरती येणार आहे. आपल्याला साईड किक करायचंय. यामुळे ना तुम्ही तुमच्या मांड्यांवरचा, हातावरचा फॅट नक्की कमी करू शकता. तुमच्या कमरेवरील फॅट सुद्धा कमी होणार आहे. कंटिन्यू करून बघा. फक्त ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना, दररोज तुम्हाला फक्त एक एक सेट मारायचा आहे फ्रेंड्स. तर आपण इथे स्टार्ट करूया. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत करताय तर तुम्ही कंटिन्यू करा. तर आपल्याला काय करायचं आहे, 1, हा हात खाली ठेवला, 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. फ्रेंड्स, तुमच्या हाताची आणि पायाची दोघांची मुवमेंट एक साथ होणार आहे. त्यामुळे तुमचा जो काही फॅट आहे ना हातावरचा, पायावरचा, तो नक्की कमी होणार आहे. सुरुवातीला जर समजा पायवरती येत नसेल तर एवढाच येतोय, बस एवढा घेऊन या, चालेल. हळूहळू ट्राय करा. पाय हळूहळू स्ट्रेच होणार आहेत ना, तसं तुमचा हळूहळू पाय सुद्धा वरती येणार आहे. नक्की ट्राय करा, प्रयत्न करा, तुम्हाला सुद्धा नक्की जमणार आहे. कितीही वजन असू द्या तुमचं, जर तुम्हाला होत नसेल तर सपोर्ट घ्या आणि सपोर्ट घेऊन सुद्धा तुम्ही करू शकता. 1 2 असं सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्याला शोल्डर एवढं अंतर ठेवायचं आहे. दोन्ही हात इंटरलॉक करून आपल्याला डोक्याच्या पाठीमागे ठेवायचे आहे. दोन्ही पायांमध्ये गॅप ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला उजव्या साईडला स्ट्रेच व्हायचंय, खाली वाकायचंय. त्यानंतर डाव्या साईडला असं कंटिन्यू करायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. तुमच्या कमरेवरचा जो काही फॅट आहे ना तो कमी करायला ही एक्सरसाइज तुम्हाला खूप मदत करणार आहे. नक्की ट्राय करा. जो काही ताण आहे ना, जो काही प्रेशर आहे ना, तो तुमचा पूर्ण इथे येणार आहे. त्यामुळे नक्की प्रयत्न करा. तुम्हाला सुद्धा एकदम खूप साध्या आणि सिंपल एक्सरसाइज आहेत फ्रेंड्स. तुम्ही या एक्सरसाइज ना आरामशीर करू शकता. फक्त व्हिडिओ बघत बसू नका, एक्सरसाइज करायला सुरुवात करा. व्हिडिओ बघत बघतच तुम्हाला एक्सरसाइज करायच्या आहेत. तर त्या असे तुम्हाला ह्याचे सुद्धा 3 सेट मारायचे आहेत. 20-20 वेळा काउंट करा, 3 सेट मारा. आणि त्यानंतर इथे आपण खाली बसून आपल्याला काही एक्सरसाइज पाहायच्या आहेत.
त्यानंतर आपल्याला काय करायचंय, आपल्याला दोन्ही पाय ना आपले ओपन करायचे. तुम्हाला जेवढे जमतायत ना फ्रेंड्स तेवढे ओपन करा. तर आपण इथे खाली बसून खूप साध्या आणि एकदम सोप्या पद्धतीने बघणार आहोत फ्रेंड्स. ह्या ज्या काही एक्सरसाइज आहेत ना एकदम आरामशीर तुम्ही करू शकता. ज्यांना खाली बसता येत नसेल त्यांनी बेडवरती बसून सुद्धा करू शकतात. तुम्ही इथे दोन्ही पाय ओपन करून घेतलेले आहेत. तिथे तुम्हाला काय करायचंय, दोन्ही हात आहेत ना तुम्हाला सरळ ठेवायचे, तुमच्या पायाकडे सरळ ठेवायचे आहेत. इथे पुढे जायचंय, जेवढं तुम्हाला शक्य आहे ना खाली जाणं, जर पूर्ण होत असेल तर पूर्ण जा, नाही तर जेवढं होतंय तेवढंच जायचंय तुम्हाला खाली. इथे पुन्हा इथे हात पूर्ण पायाकडे घेऊन जायचे आहे, पाठी यायचंय, दोन्ही हात पुन्हा कमरेवरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. आता आपण उजव्या साईडला आपल्याला 10 वेळा, तुम्ही इथे 20 वेळा करायचे, मी तुम्हाला फक्त 10-10 दाखवते. जर तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत तर फक्त 10-10 असं करून तुम्ही 3 सेट मारू शकता, किंवा एकच सेट मारायचा आहे तर 20-20 वेळा करा आणि एक सेट मारा, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही 20-20 करून असे 2 सेट सुद्धा मारू शकता, 3 सेट सुद्धा मारू शकता. त्यानंतर आपल्याला सेम इथे डाव्या साईडला सुद्धा करायचंय, हात जवळ घेऊन जायचे आहेत पायांच्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. जर तुमचा हात जात नसेल पूर्ण, असं एवढंच होतंय तुम्हाला, चालेल, इथपर्यंत करा, पुन्हा पाठी यायचंय, इथेपर्यंत जायचंय, पुन्हा पाठी यायचंय. जेवढं जातंय सुरुवातीला फ्रेंड्स तेवढे घेऊन जा. हळूहळू प्रॅक्टिस नंतर तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज आहेत ना, तुम्ही बघा 8 दिवस करून बघा, तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये ना स्वतःच रिझल्ट दिसेल. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट आपल्याला हीच एक्सरसाइज अल्टरनेट करायचे. तुम्ही ह्याचे 2 सेट किंवा 1 सेट मारला, आता आपण अल्टरनेट करणार आहोत. तुम्ही ही एक्सरसाइज केल्यावरती ना तुम्हाला पूर्ण जो काही ताण आहे ना तो ह्या कमरेवरती इकडून येणार आहे, इथे पोटावरती प्रेशर येणार आहे. त्यामुळे जर तुमचं पोट खाली लटकत असेल तर ते सुद्धा कमी होणार आहे. जो काही पाठीमागचा जो काही फॅट आहे ना फ्रेंड्स, कमरेखालचा जो खाली लटकतो, आपण ज्यावेळेला साडी नेसतो, ड्रेस घालतो त्यावेळेला खूप आपल्याला तो बेकार दिसतो, तो ह्या एक्सरसाइजमुळे ना नक्की कमी होणार आहे. त्यानंतर इथे आपण अल्टरनेट करणार आहोत, सेम आपल्याला तसंच करायचंय. खाली गेलो, 1 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. असं तुम्हाला 2 सेट मारायचे आहेत. 20-20 वेळा काउंट करा आणि 2 सेट मारा. नंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. त्यानंतर आपल्याला दोन्ही पाय आपण सरळ सरळ ठेवायचे आहेत. पाठीमागे एकदम पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे. आपल्याला पूर्ण असं बेंड होऊन बसायचं नाहीये, सरळ बसा. आणि इथे दोन्ही हात आपले वरती ठेवायचे आहेत आणि इथे श्वास घेतला, श्वास सोडत खाली. 1, पुन्हा वरती, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10 more, 10, 9. जर तुमचा हात फ्रेंड्स पूर्ण खाली जात नसेल सुरुवातीला तर एवढा जातोय चालेल, इथपर्यंत जेवढा जातोय तेवढा तुम्हाला खाली घेऊन जायचं आहे आणि असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. सुरुवातीला जर वाटत असेल हात टच होत नाहीयेत तर एवढेच होत आहेत चालतील, पण जेवढा होतोय तेवढा करा फ्रेंड्स, प्रयत्न करा. त्यानंतर हळूहळू तुम्हाला व्यवस्थित जमणार आहे. असं तुम्हाला ह्याचे 3 सेट मारायचे आहेत. 20-20 वेळा काउंट करा आणि 3 सेट मारा. त्यानंतर इथे आपण बटरफ्लाय करणार आहोत. आपले दोन्ही पाय आपल्याला ओपन करायचे आहेत. उजवा पाय जवळ घेऊन यायचा आहे, त्यानंतर डावा पाय, दोन्ही हात इंटरलॉक करून आपल्याला पायाच्या खाली ठेवायचे आहेत. चांगले पाय आपल्याला अपडाऊन करायचे आहेत. तुम्हाला जेवढे जमतायत तेवढा वेळ करू शकता, 50-100 वेळा करा. आणि इथे तुम्हाला त्यानंतर काय करायचंय, श्वास सरळ बसायचा आहे, श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू श्वास सोडत खाली जायचंय. तुम्ही जेवढं तुम्हाला जाणं शक्य आहे एवढं जाताय चालेल, एवढे जाताय चालेल, पण प्रयत्न करा. आणि तुम्हाला इथे होल्ड राहायचं आहे. 20 वेळा काउंट करा, होल्ड राहा आणि त्यानंतर हळूहळू पुन्हा श्वास घेत वरती यायचं. इथे आल्यावरती श्वास सोडायचा आहे. असं तुम्ही 4 किंवा 5 वेळा करू शकता. यामुळे ना तुमचा पूर्ण पोटाचा जो काही भाग आहे ना तो आतमध्ये खेचला जातो आणि तुमच्या पोटावरचा फॅट कमी व्हायला मदत होते. नक्की करा फ्रेंड्स. तर त्यानंतर आपण इथे भ्रामरी प्राणायाम करणार आहोत. खूप एकदम छान प्राणायाम आहे फ्रेंड्स आणि हा स्त्रियांसाठी खूप फायदेशीर आहे, त्यामुळे तुम्ही पण नक्की करा. जर जास्त वेळ नाहीये, थोडा वेळ 2 किंवा 3 मिनिटं करा चालेल. तर आपण इथे सुरुवातीला आपल्याला इथे मांडी घालून आपल्याला सुखासनमध्ये बसायचं आहे. सरळ बसा, पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला इथे श्वास घ्यायचा आहे. सगळं लक्ष तुमचं तुमच्या श्वासावरती असणार आहे. श्वास घेतला, हळूहळू श्वास सोडायचा आहे, पुन्हा श्वास घ्यायचा आहे, हळूहळू श्वास सोडायचा आहे. तुम्ही जो काही तुमच्या पोटातून श्वास घेताय, तुमच्या नाकातून तुम्हाला हळूहळू श्वास सोडताय, त्याच्याकडेच लक्ष ठेवायचं आहे. असं तुम्हाला 5 किंवा 6 वेळा करायचं आहे. आणि त्यानंतर इथे आपण भ्रामरी प्राणायाम करणार आहोत. आपला अंगठा आपल्या इथे कानावरती ठेवायचा आहे. थोडंसं आपल्याला इथे आपल्या अंगठ्याने आपल्या कानाला प्रेस करायचं आहे. हलकेसे आपले कान ओपन ठेवायचे आहे. इथे आपला एक बोट आपल्याला ॲब्रोवरती, 2 बोट आपल्या डोळ्यांवरती, एक आपल्या नाकाच्या इथे आपल्या खाली ठेवायचा आहे, आपल्या लिप्सच्या वरती, आणि आपले हात सरळ. आणि इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपल्याला आपल्या गळ्यातून म चा उच्चार करायचा आहे. जसा आपला श्वास हळूहळू कमी होणार तसा आपला आवाज सुद्धा हळूहळू कमी होणार आहे. आपण इथे श्वास घेणार आहोत. श्वास सोडत पुन्हा श्वास घ्यायचा आहे. पुन्हा आपल्याला इथे श्वास घ्यायचा आहे. त्यानंतर रिलॅक्स व्हायचं आहे. असं तुम्ही 4-5 वेळा कितीही वेळा करू शकता. त्यानंतर इथे आपण ओम चॅन्टिंग करणार आहोत. इथे मी तुम्हाला एकदा करून दाखवते. तुम्हाला इथे 5, 6, 7 वेळा कितीही वेळा तुम्ही करू शकता. इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत ओमचा उच्चार करायचा आहे. ओम.
तुम्हाला त्या व्हायब्रेशनला फील करायचं आहे. तुमचं लक्ष तुमच्या आवाजावरती, श्वासावरती ठेवायचं आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला रिलॅक्स होताना आपले दोन्ही हात आपल्या एकमेकांवरती रब करायचे आहेत. हात चांगले आपल्याला वॉर्म करायचे आहेत, गरम करून घ्यायचे आहेत. आणि आपले हात आपल्याला आपल्या आईजवरती, आपल्या फेसवरती आणि आपल्या शरीरावरती फिरवायचे आहेत. आणि हळूहळू आपल्याला आपले डोळे ओपन करायचे आहेत. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.